मित्रांनो खुशखबरी अशी आहे की आपल्या गाडीला एक महिना कंप्लीट झाल्या. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण इथून पुढे बाहेरचे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. मला कमेंट करून सांगा का या गाडीवर आपण लॉंग ट्रिप घेतल्या पाहिजे की नाही, हे कमेंट करून सांगा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चेहराने दाखवला माझा, डायरेक्ट व्लॉग सुरू केला इथून रस्त्यावर. तर मित्रांनो आज विशेष गोष्ट अशी आहे की आज आपली गोल्ड घेऊन चाललोय बघा. पप्पांची गाडी दिली, आज मी माझी गोल्ड घेतली परत एकदा. पप्पांना दुसरी ट्रिप आली होती अर्जंट आणि या गाडीला बॉडी नाही, त्या कारणामुळे पप्पांना ती गाडी दिली, दुसरीकडे जायचं होतं आणि मी गोल्ड घेतली. तर चला आता इथून निघूया. मित्रांनो आज पुन्हा एकदा एकदा तुमच्यासाठी गोल्डचा व्हिडिओ घेऊन आलोय मी. तर पप्पांना ती गाडी दिली आज, जसं की सांगितलं मी तुम्हाला, पप्पांना दुसरी ट्रिप होती. तर आता आलोय हायवेला. आज ते तर ट्रॅफिक ट्रॅफिक आहे, खतरनाक ट्रॅफिक आहे. चला याला जाऊ देऊया, मग आपण जाऊया. तर मित्रांनो मी आता एका कंपनीजवळ येऊन थांबलेलो आहे आणि ती गाडी घ्यायची आणि पप्पांना द्यायची गोल्ड. त्यानंतर दुसरी ट्रिप मारायची आहे, फोन आलेला आहे, ते जायचं आहे. बट अजून पप्पा आले नाही, त्यामुळे मी थोडी वेटिंग करतोय. पप्पा आले की जस्ट आपण लगेच निघू. तर बघूया आता कधी येतं पप्पा. तर मित्रांनो फायनली बघा पप्पा पण आलेले आहे आणि मी आता दुसरीकडे चाललोय परत. पप्पा ती ट्रिप मारायला चालली. पप्पा म्हणे तू ही गाडी घेऊन जाय गोल्ड, मी ती घेऊन जातो. कारण पाऊस वगैरे येईल ना, वातावरण असं उन्हाचं आलंय, ऊन पडलंय पण काय सांगता येत नाही, पाऊस पण येऊ शकतो. त्याच्या पप्पांना म्हणलं तुम्ही ही गाडी घेऊन जा, ती मी ही गाडी घेऊन जातो. तर चला आता आपली आपली गोल्डच घेऊन चाललोय आज. तर आज फर्स्ट टाइम जास्त वेळ आपल्याला गोल्ड भेटली नाही, तर इतर वेळेस तुम्हाला माहिती पप्पाचीच गाडी असते. चला आता जाऊया. तर मित्रांनो आता टाईम होत आहे 6 वाजून 5 मिनटं. तर त्यात मी खाली वगैरे आलो, त्या गाडी लावायची अगरबत्ती. तर आता आलो आहे गाडीकडे. तर आज एक गुड न्यूज पण आहे, ती पण तुम्हाला मी शेअर करतो, सांगतो, आपल्या गोल्डबद्दलच आहे. पण त्या आधी गाडीला अगरबत्ती वगैरे लावून घेऊ, त्यानंतर मी सांगतो गुड न्यूज काय आहे आपल्यासाठी, माझ्यासाठी, सगळ्यांसाठी, आपल्या गोल्डसाठी. तर चला आता अगरबत्ती लावतो, खाली इतक्या चालू आहे, त्यानंतर मी तुम्हाला गुड न्यूज सांगतो. चला तर मित्रांनो जसं की बघितलं अगरबत्ती वगैरे लावून झालेली आहे आपली. तर चला आता गाडी आपली पार्किंगमध्ये लावून देऊ, जशी आपण रेग्युलर लावतो तशी. ते मागे लावली, आता पुढे लावून घेऊ, त्यानंतर आपण बोलू निवांत नंतर. चला तर मित्रांनो आता अगरबत्ती वगैरे लावून झाली आपल्या गोल्डला आणि आपली गँग पण आली. बंटी, नंतर गोट्या गोट्या इतक्यात आला. बंटी त्याच्या आधी आला होता, त्यासाठी त्याला एक व्हिडिओ बनवायला लावला आपल्या गोल्डचा. म्हणजे चल बनव, आता आलाच आहे, काहीतरी काम सांगितलं. आणि बाळा याचा बाकी अजून बाळावरती चारताना थोड्या वेळाने येईल बाळा. तर मित्रांनो खुशखबरी अशी आहे की आपल्या गाडीला एक महिना कंप्लीट झालेला आहे. ओके, म्हणजे आजच्या दिवशी आपण आपली गाडी घेतली असं काहीतरी. हीच खुशखबरी होती, जास्त मोठी नाही बट आमच्यासाठी मोठीच झालेली आहे, कारण एक महिना गाडीला कंप्लीट झाला आहे आपल्या. आणि एक महिन्यात गाडीची बॉडीसुद्धा तयार झाली नाही अजून. 1 month complete to my goal but no body my gold, असं काहीतरी इंग्लिश आहे. बघा आवडली तर लाईक करा. आणि मस्त आहे बघा, अजून जशी तशीच गाडी एकदम, काही पुढं स्क्रॅच वगैरे काही नाही, एकदम व्यवस्थित वापरलेली आहे. एक महिना जशी वापरली तशीच आपल्याला लाईफ टाईम गाडी वापरायची, कुठेही कोणाला धक्का नाही लागता, कोणाला अडचण नाही झाली पाहिजे, एकदम व्यवस्थितपणे एकदम भारी वाटतंय. आपल्या गाडीत एक महिना कंप्लीट झालेला आहे आणि एक महिना आपण जशी व्यवस्थित ठेवली गाडी तशीच आपल्याला कायम ठेवायची आहे. एकदम भारी दिसते गाडी. आणि सध्या पाऊस पण नाही आला. पाऊस आला होता का?
नाही ना, आला होता, आला होता, आला होता.
थोडासा आला होता, नंतर नाही आला वाटतं. तर हां, थोडं पाणी बिणी आहे, आला होता वाटतं. काचेवर नाही फक्त पाणी सध्या, बाकी एकदम ओके. हा कागद सुद्धा तसाच आहे बघा, जशी गाडी घेतल्या पण हा एक कागद आहे, हा एक आणि हा एक कागद आहे रनिंगचा, रनिंग इन 1000 किलोमीटर, म्हणजे 1000 किलोमीटर तुम्हाला कशी गाडी चालवायची, किती जागेवर गाडी चालवायची.
ओके.
इकडं बाळा आहे बघा,
या ना खाली वाडा
काय रे खाली येत नाही का? हां, तर तिकडं बाळा अलीकडे.
या ना खाली. आले.
चला आता मस्त वाटत आपल्या गाडीला 1 मंथ कंप्लीट झाले मित्रांनो, एकदम भारी वाटतंय मला आजच्या व्हिडिओमध्ये, एक नंबर वाटतंय. आपल्या गाडीला आज एक महिना कंप्लीट झालाय, भारी वाटतं ना एकदम.
मस्त. हा,
तुला कसं वाटतं रे?
मस्त.
काय करू राहिलं, भारी का नाही? भारी वाटतं ना? काय आणता, बरं आहे ना? आपल्या गाडीला एक महिना कंप्लीट झालेला आहे आपल्या गाडीला, म्हणजे आजच्या दिवशी आपली गाडी घेतली. ए शांत बस रे. थोडेसे स्लोमो शूट घेतलेले आहे आपल्या गोल्डचे, मस्त तुम्ही ब्लॉगमध्ये बघितले. आणि इकडे यांचे यांचे खेळत आहे मस्त, पोरांचं खेळणं झालं. तर मित्रांनो आपल्या गोल्डची विशेष गोष्ट अशी आहे की गाडी एकदम सायलेंट आहे. पेट्रोल गाडी जसं की तुम्हाला सांगितलेले आधीच्या ब्लॉगमध्ये एक व्हिडिओ बनवला होता मी, त्याच्यामध्ये सांगितलेले पेट्रोल गाडी एकदम सायलेन्स इंजिन आहे. जसं की ओल्ड स्विफ्टचं जसं इंजिन आहे ना तसं सेम आहे. चालू केल्यावर थोडासा नॉर्मल आवाज येतो फक्त, त्यानंतर एकदम सायलेंट होऊन जातो, एकदम भारी वाटतं. चालवायला पण एकदम भारी आहे, एकदम स्मूथ चालते, पद्धतशीर चालते, काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि बाकी तर तुम्ही बघितलं ते व्हिडिओमध्ये किती व्यवस्थित गाडी झाली, एकदम भारी. त्यानंतर जसं की सांगितलं मी की आपल्याला बाहेरचे पण व्लॉग स्टार्ट करायचे आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण इथून पुढे बाहेरचे व्लॉग तुम्हाला बघायला. आणि बॉडी वगैरे बाकी, त्यामुळे मी थोडा थांबलेलो आहे. बॉडी झाल्यानंतर आपण गाडी डायरेक्ट बाहेर काढणार आहोत. बाहेरच्या ट्रिप तुम्हाला बघायला भेटतील, कुठे कुठे मी जाईल, काय काय करेल, सर्व काही आपल्या गोल्डमध्येच असेल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढे एकदम मजा येणार आहे. फक्त एकदा बॉडी झाली ना मग बस, फक्त बॉडीसाठी थांबलेलो आहे खास मी. त्यामुळे आपलं लोकलच व्लॉग चालू आहे, तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये लोकलच चालू आहे सध्या. त्यानंतर बाहेरचे व्लॉग तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटतील. मी कुठे कुठे जाईल, काय काय करेल ते तुम्ही कंटिन्यू बघत राहा आपल्या व्लॉगमध्ये. तर आपण थोडा वेळ खाली थांबलेलो आहे, अगरबत्ती बाकी आहे, संपल्यानंतर मग जाऊ आपण वरती. मित्रांनो मला कमेंट करून सांगा का या गाडीवर आपण लॉंग ट्रिप घेतल्या पाहिजे की नाही, हे कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, कोणाकडे असेल ना गाडी, तर मला सांगा की लॉंग ट्रिपला कशी चालते गाडी, व्यवस्थित चालते काही असेल तर ते पण सांगा आपल्या व्हिडिओमध्ये. तर हेच खरं मेन आहे आपल्याला की आपला पण अनुभव नवीनच आहे. या ज्या ड्रायव्हिंगच्या लाईफमध्ये मी जे आता आलेलो आहे ती लाईफ माझ्यासाठी खूप नवीन आहे. मी जास्त काही माहिती नाही मला, कारण माझे वडील ड्रायव्हर आहे, तर पप्पांना जास्त माहिती, मला काही माहिती नाही, मी जास्त नवीन आहे. बट आपण प्रयत्न करतोय की अजून याच्यात काहीतरी वाढ व्हायला पाहिजे आणि तुम्हाला बी काहीतरी नवीन बघायला पाहिजे. त्यामुळे आपली सबस्क्रायबर बेस पण वाढेल लवकरात लवकर आणि 1000 सबस्क्रायबर आपल्याला लवकरात लवकर करायचे, त्यामुळे पटापट आपल्याला पुढे जायचं आहे. मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you and sweet trip, and thank you so much for watching. Bye bye.